यासाठी जी मागणी आली दुसऱ्या हॉस्पिटलची, त्याचं प्रेझेंटेशन आज नॅशनल हायवेने आम्हाला दाखवलं आणि आमच्या काही सूचना होत्या. या आठवड्यामध्ये हा सगळा प्रस्ताव होऊन हा केंद्र सरकारकडे जाईल आणि या विभागाचे जे मंत्री आहेत गडकरी साहेब, त्याला मंजुरी देऊन ते तात्काळ निविदा निघतील असं आम्हाला अधिकाऱ्यांनी आज सांगितलं. दुसरा विषय आहे की हा जो कंत्राटदार आहे त्याला ताबडतोबीनं काहीतरी शिक्षा करावी किंवा ब्लॅकलिस्ट करावं असाही सूचना या बैठकीत मांडण्यात आल्या आणि त्याबद्दल हा याच्याबद्दलची कारवाई ही त्या स्तरावर चालू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. नॅशनल हायवेचं बद्दल हे सगळे हजार कोण होते तुम्हाला माहिती आहे. मला वाटतं आमच्या डी I O आपल्या प्रसिद्ध अधिकारी माहिती देतील तुम्हाला. पुढं
साहेब, शक्तीपीठ महामार्गाबद्दल अजूनही लोकांच्यात काही संभ्रम आहे, नेमकं काय?
शक्तीपीठ मार्ग जो कोल्हापूरमधून जाणार होता त्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तो आपण रद्द केला आणि त्याचं नोटिफिकेशन निघालं. दरम्यान काही आमच्या जिल्ह्यातले शेतकरी मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि त्यांनी सांगितले की आमची जमीन द्यायची तयारी आहे, आम्हाला चांगला मोबदला दिला चार ते पाच पट तर आम्ही जमीन द्यायला तयार आहोत. त्यामुळे पुन्हा हा विषय वर आला आणि त्यामधून नवीन लाईन आउट करून हा जो शक्तीपीठ रस्ता करण्याचं मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं. आता त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे बागायती क्षेत्र आहे ते कसं वगळायचं अशी एक विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. आणि विशेषतः ज्या शेतकऱ्यांचा विरोध आहे, मुख्यमंत्री असं म्हणाले होते विधानसभेत की आम्ही शेतकऱ्यांचं म्हणजे विरोध पटकून काय रस्ता करणार नाही. त्यामुळे मला वाटतं सामंजस्यानं ही लाईन आउट होईल आणि ज्या शेतकऱ्यांचा विरोध आहे तो वगळून रस्ता करण्याचा प्रयत्न शासन करत आहे.
तेव्हा आता निवडणुकांचं वातावरण सुरू होईल असं एकंदरीत चित्र आहे. तरी सुद्धा सुरू झाले, तुमचं आता भर पावसाळे संपर्क दौरे सुरू झाले आहेत, पण कालच आमदार क्षीरसागर असं म्हणतायत की कोल्हापूर महापालिकेचं मतदान होऊ देणार नाही किंवा होणार नाही जर या ठिकाणी हद्दवाढ नाही झाली तर.
चित्र कुठलं सर्वोच्च निर्णय दिलेला आहे.
या संदर्भातलं काय?
नाही, ते मला
महापालिका निवडणुकीत तुम्ही कोल्हापूर शहराची हद्दवाढ होणार का?
बघा, ते त्यांचं मत असेल निवडणूक होणार का नाही हे मी कसं सांगणार.
नाही, ते त्यांचं नाही नाही शहराची हद्दवाढ होणार का?
शहराची हद्दवाढ व्हावी आणि जे लगतचे जे गाव आहे कारण बाकीच्याला विरोध आहे ते हद्दवाढीचे ताबडतोब नोटिफिकेशन काढावं अशी विनंती आम्ही मी पालकमंत्री असताना मी शिंदे साहेबांना नगरविकास मंत्री केलेली होती. आणि मला वाटते तो ताबडतोबीचा मार्ग, आपण जास्त गावं मागावलो की त्या ग्रामीण भागाचा फार मोठा विरोध आहे.
स्थानिक स्वराज्य
आणि मला वाटतं ते
हो
त्यामध्ये Eknath Shinde साहेबांना आम्ही सगळ्यांनी जाऊन भेटण्याची आवश्यकता आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था महा महायुती म्हणून तुम्ही एकत्रित लढणार का?
हे बघा, मी अनेक वेळा जाहीर केलं, या ठिकाणी आम्ही एकत्र म्हणजे आमचं जमेल तिथे एकत्र नसेल तर मैत्रीपूर्ण लढत करू, एकमेकावर तिन्ही पक्ष टीका करणार नाही. निवडणुकीनंतर महायुतीचा महापौर, महायुतीचा जिल्हा परिषद अध्यक्ष, नगराध्यक्ष ही महायुतीचे कसे होतील त्याचे लक्ष आम्ही करू आणि जास्तीत जास्त आपण हा महायुतीचा झेंडा फडकवू.
साहेब, हे आता महामार्गाचं आपलं झालं, पण हे रत्नागिरीचं जे राहिलंय अं, सांगलीचा तो भाग, तर ते अडकून बसलेलं आहे आणि ते अजून पण त्याला विरोध होतोय का ते सा कोल्हापूर सांगली हा जो रस्ता आहे, म्हणजे नागपूर हायवे मधला तो जो मधले अंकली चौकात वगैरे भाग आहे.
कशाला नाही, त्याचाही मार्ग काढलेला आहे, परंतु त्यामध्ये जमिनीचा थोडासा एक प्रश्न आहे, तोही आता तो संपेल संपेल नाही, सगळ्या बाकीच्या शेतकऱ्यांना दिलेल्या आहे, त्या शिरोमध्ये शेतकऱ्यांना त्या, त्या तो निर्णय होईल.
हा. हो हो त्यांना चारपट हवंय, ते होत नाहीये. हा हा हो, अंकली चौक.
साहेब, बाजार समितींचं विभाजन झालेलं आहे, तालुका स्तरावर बाजार समित्या होणार आहेत, याचा या बाजार समितीवर परिणाम होणार काय? तुमची भूमिका काय नेमकी कसं?
तालुक्याला बाजार समिती करावी याचा कायदा झालेला नाही. याबद्दल पणन विभागाचे मंत्री जयकुमार रावल यांनी वेळोवेळी स्पष्ट केलेला आहे. ज्या तालुक्यामध्ये आज बाजार समिती नाही आणि ज्याला काढायची आहे ती सक्षम होणार आहे त्या ठिकाणी त्या तालुक्याला बाजार समिती काढण्याचं धोरण आहे. कोल्हापूरच्या बाजार समितीचं विभाजन होणार नाही. हे जे सहा तालुके आहेत या सहा तालुक्याच्या कुठल्याही तालुक्याची वेगळी बाजार समिती व्हावी अशी मागणी नाही. कागल, राधानगरी, भुदरगड, शाहूवाडी, पन्हाळा आणि गगनबावडा हे सहा तालुके आहेत. आता करवीरवाल्यांची जिथे बाजार समिती असल्यामुळं त्या तालुक्याचं मला माहिती नाही, परंतु आम्ही कोल्हापूर जिल्हा बाजार समितीचे घटक आहोत आणि आयुष्यभर आम्ही त्या बाजार समितीचे घटक राहणार आहोत. आणि प्रत्येक तालुक्याला काढलीच पाहिजे असा कायदा नाही.
दंडक नाही, असा कायदा नाही.
साहेब, अलमट्टीची उंची वाढवणार ती वाढवणार म्हणतात, आपण त्याला विरोध करतोय, परत ते म्हणतात की आम्ही वाढवणारच, मग नेमकं काय?
तर आपल्याला दोन गोष्टी लक्षात आल्या पाहिजे की या काळामध्ये अलमट्टी धरणामुळं आपल्याला हे पाणीचा निचरा होत नाही, हे अनेक वेळा निदर्शनास आलेलं आहे. ज्या ज्या वेळा हा महापूर येतो त्यावेळा आपला माणूस एक अधिकारी त्या अलमट्टीवर जाऊन बसतो. जिल्हाधिकारी बेळगाव आणि जिल्हाधिकारी कोल्हापूर हे समन्वय साधतात आणि साडेतीन लाख क्युसेसपेक्षा जास्त पाणी सोडल्यानंतर हा पाण्याचा निचरा होतो हे दिसून आलेला आहे. याला काय फार शास्त्रीय आणि याची काही गरज नाही.
परवा कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या असं म्हणाले की केंद्र सरकार नोटिफिकेशन काढत नाही, हे नोटिफिकेशन काढू नये त्यासाठी आमचे दोन्ही खासदार धैर्यशील माने आणि खासदार धनंजय महाडिक हे सी आर पाटील जे जलशक्ती विभागाचे मंत्री आहेत यांना भेटलेले आहेत. आणि मला वाटतंय आणि परवा मुख्यमंत्री इथं आले होते त्यांनी घोषणा केली आहे की कोणत्याही परिस्थितीत आम्ही आलमट्टीची उंची वाढवू देणार नाही, प्रसंगी आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ.
मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनंतर सुद्धा सुद्धा उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी सांगितले, काही झालं तरी आम्ही उंची वाढवली.
अजून नोटिफिकेशन निघालेलं नाही.
ते आपले शिष्टमंडळ भेटायला जाणार होतं जलशक्ती मंत्रालयाला.
नाही, पंधरा दिवस मागं गेल्या आठवड्यात राधाकृष्ण विखे पाटील या विभागाचे जे जलसंपदा मंत्री आहेत त्यांनी बैठक घेतली, आणखी पंधरा दिवसांनी घ्यायचं आहे, ते झाल्यानंतर आम्ही शिकवण झाला.
गेल्या तीन चार दिवसापासून अखंडधार, कोसळधार, संततधार सुरू आहे. काही लोकांचे पिकं कुजलेली आहेत, उन्हाळी पिकं आहेत, त्याचे पंचनामे काय?
त्याचे पंचनामे करण्याचे आदेश यापूर्वी शासनाने दिलेले आहेत, त्याचे पंचनामे होते. विशेषतः मे एकोणीसशे नव्वद नंतर जे पस्तीस वर्षानं आता ही परिस्थिती ओढवलेली आहे. मान्सून तेरा दिवस आधी, त्याही पस्तीस वर्षापूर्वी आला होता, आजही तेरा दिवस आधी आलेला आहे. आणि आज आपण बघितलं असाल की आपला जो भात पेरणी जी होती रोहिणी नक्षत्रात धुळवा, ज्याला आपण वाळपीत पेरत होतो, तो आता विषय संपला ना, वाळपीत गेली ना. त्यामुळे आता सरळ आपल्याला पाऊस ज्यावेळा थांबेल त्यावेळा आपण ज्यावेळा त्याला वापसा येईल त्यावेळेला सरळ भरती भाताची पेरणी करावी लागेल. आता कोकणमध्ये आणि इतर भागामध्ये रोप लागत नसते, त्यामुळे त्याच्यावर काय परिणाम होत नाही. फक्त ती रोपं टाकतात. आता रोपं तयार झाली की ते चिखलगुट्टा करून रोपाची लागण करतात म्हणजे भाताची, त्यामुळे त्याला हा काय परिणाम नाही. तो धुळवाप जी पेरणी आपण आपल्या जिल्ह्यातले लोक करत होते त्याच्यावर मात्र आता मर्यादा आलेली आहे. दोन तारखेपासून पाऊस थांबणार असा हवामानाचा अंदाज आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.